खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य तरुणांना समजावे आणि गड किल्ल्यांची यथोचित माहिती व्हावी या उदात्त हेतूने शिर्डी येथील श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने रवींद्र गोंदकर यांच्या पुढाकारातून तिथीनुसार शिवजयंतीचे औचित्य साधून प्रत्येक वर्षी एक किल्ला मोहीम राबवण्यात येत आहे. यापूर्वी चार गड किल्ल्यांची यशस्वी वारी केल्यानंतर यावर्षी जय भवानी जय शिवाजी अशा जयघोषात तब्बल पाचशे युवक तरुण तरुणींसह शिर्डी परिसरातील नागरिक किल्ले पुरंदर मोहिमेसाठी रवाना झाले आहेत. शिर्डी येथील श्रीरामनगर येथून आठ बसमधून पाचशे शिवप्रेमी या मोहिमेत सहभागी झाले असून मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून या मोहिमेचे शिर्डीतून प्रस्थान झाले. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, साई निर्माण उद्योग समूहाचे ताराचंद कोते, माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, अजित पारख, विकास गोंदकर, हौशीराम कोते, राजेंद्र कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, गणेश कोते आदींसह मान्यवर उपस्थित होते.
माननीय माजी नगरसेवक रवींद्र तात्या गोंदकर यांच्या माध्यमातून गड किल्ले सवारी हे तरुणांसाठी असं यांनी सुरुवात केली. आज त्याचं पाचवं वर्ष. या वर्षी ते पुरंदर किल्ला या ठिकाणी जवळजवळ चारशे ते पाचशे मुलं घेऊन आज ते सवारीसाठी जात आहे. यासाठी आमचे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, आदरणीय नामदार शालिनीताई विखे पाटील यांचं पण मार्गदर्शन या ट्रिपला लाभतं. आणि विशेषतः रवी तात्याचे खूप खूप आपण आभार मानूया, अभिनंदन करूया की दरवर्षी, आता हे वर्ष पाचवं आहे की दरवर्षी एकदा एकदम शिस्तीत ही ट्रिप जाते आणि शिस्तीत येते. त्याचं नियोजन जे एकदम कडेकोट बंदोबस्तात व्यवस्थित आणि मार्गदर्शनाने चालतं. तर मी रवी तात्यांना या ट्रिपसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना जे यात्रेकरू चाललेले आहेत त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो.
गेल्या सातत्याने बारा वर्षापासून शिवजयंती साजरी करीत असताना शिवाजी महाराज कळाले पाहिजे, समजले पाहिजे, रयतेला राजा कळाला पाहिजे, रयतेच्या मनातला राजा तळागाळात गेला पाहिजे. अठरा पगड जातीचा ज्या छत्रपतींनी एकत्रीकरण केलं त्या लोकांमध्ये छत्रपतींविषयी जनजागृती व्हावी, समाजात नव चैतन्य निर्माण व्हावं या निमित्तानं श्रीराम प्रतिष्ठान दरवर्षी गड किल्ल्यांची मोहीम साजरी करत असताना तुमच्या माध्यमातून आणि सर्व जनतेच्या या परिसरातील रहिवासी किंवा उपनगरातील सर्व विविध तरुण, लहान मुलं, तरुण, वयोवृद्ध हे सर्व या ट्रिपला येतात, गड किल्ल्यांची माहिती घेतात. महाराजांनी महाराजांच्या हयातीत काय काय कामं केले आणि आम्ही ह्या गड किल्ल्याला चाललो. ह्या छत्रपती पुरंदरच्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. ज्या राजाला आठ भाषा येत होत्या, बत्तीस किलोची तलवार त्याच्या हातात असायची, वयाच्या चाळीस वर्षाच्या आत त्यांना मरण पावलेलं असताना सत्तावीस लढाया मोठ्या मोठ्या त्यांनी केल्या आणि बलिदान मास चालू आहे आता. खरं तर महाराजांना धर्म बदलण्यासाठी, फक्त धर्मांतरण करण्यासाठी महाराजांनी मृत्यू पत्करला आणि त्यांना चाळीस दिवस वेदना देऊन मारला गेला. अशा छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ असणारं ठिकाण म्हणजे पुरंदर. आणि आज पुरंदराला आम्ही किमान साडे चारशे ते पावणे पाचशे तरुण या ठिकाणी जात आहोत आणि शिर्डीला कट्ट्यापासून गुटख्यापासून मुक्ती देण्यासाठी गडकोटांची मोहीम ही मोहीम आम्ही या निमित्तानं हाती घेतलेली आहे. आपल्या माध्यमातून एवढं सांगू शकतो. श्रीराम प्रतिष्ठान गेल्या प्रत्येक वर्षी एक किल्ला बघतो, कारण महाराजांच्या हयातीत महाराजांनी तेहतीस वर्षात चारशे बत्तीस किल्ले जिंकले. आपल्या सगळ्यांच्या हयातीत ते बघून होणार नाही, दोन तीन पिढ्या लागतील, पण जेवढं तरुणांना प्रोत्साहन देता येईल तेवढं आम्ही करू. म्हणून पहिल्या वर्षी महाराजांची ज्या ठिकाणी समाधी आहे असा तो रायगड, दुसरा वर्षी आम्ही ज्या अफजल खानाचा वध ज्या ठिकाणी गेला असा महाराजांनी प्रताप केला तो प्रतापगड, तिसऱ्या वर्षी राजगड का जो महाराजांचा पहिला राजधानी होती रायगडाच्या अगोदरची, आणि चौथ्या वर्षी स्वराज्याचं जे तोरण बांधलं महाराजांनी तो असा तोरणागड, आणि ज्या प्रौढ पुरंदर प्रताप असं जी आरोळी महाराजांची दिली जाते त्या पुरंदराला संभाजी महाराजांच्या जन्मठिकाणी आम्ही पाचव्या वर्षी जाणार आहोत. बारा पंधरा वर्षापासून तर वयाच्या साठ वर्षापर्यंत आमच्याकडं ह्या मोहिमेत पावणे पाचशे जवळपास मावळे सामील झालेले आहेत. समाजात जो माणूस ज्या नजरेने वावरतो ती नजर गोरगरीब जनता ओळखायला कमी करत नाही आणि जनता विश्वास जर संपादन झाला तर डोक्याचं काढून पायात देते. अशी शिर्डीची माझी मायमाऊली भोळी, आणि म्हणून मुलं मुली तरुण वृद्ध हे माझ्यावर सगळ्या वयोगटातले लोक विश्वास ठेवतात. हाच माझ्यासाठी सोन्याचा क्षण आहे आणि मी तो सोन्याचा क्षण माझ्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी विश्वासपात्र ठरण्याचा प्रयत्न करेल. सुंदर अशी व्यवस्था आहे, आठ बसेस आहे, पाच छोट्या गाड्या आहेत. आम्ही सर्वजण स्वयंपाक स्वतः करतो, रात्रीचा डबा प्रत्येकाने आणलेला असतो आणि प्रत्येकाच्या डब्यामध्ये आम्ही एक एक घास खातो. बंधुत्व, समरसता आणि समानता तळागाळातल्या जनतेला, अठरा पगड जाती जनतेला महाराजांनी शिकवण दिल्याप्रमाणे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचे या निमित्तानं आम्हा कार्य करण्याचं आम्हाला बळ मिळतं, विचार मिळतं, ते फक्त महाराजांच्या विचाराने. त्यांना समाजाकडे बघत असताना चांगल्या लोकांची भ समाजात भर असली तर चांगल्या लोकांची वाढ होते आणि चांगल्या लोकांची वाढ झाल्यावर चांगल्या समाजाची निर्मिती होते. याच निमित्ताने हे सांगू इच्छितो आणि चांगल्या लोकांची भर हो आणि चांगल्या समाजाची या निमित्तानं निर्मिती हो आणि शिर्डी दिवस दिवस चांगली होत जावं, हीच या निमित्तानं साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.